लक्ष देऊन बघा, दरवर्षी पोलीस भरतीला कुठल्या ना कुठल्या जिल्ह्याला पडणारा फिक्स प्रश्न. कारगिलच्या युद्धात तोफेतून टायगर हिलवरील शत्रूवर टाकलेला गोळा 3.5 सेकंदात 105 किलोमीटर अंतर तोडतो, तर गोळ्याचा वेग सांगा. रेल्वेवर वेग आणि वेळेत प्रश्न 100% विचारला जातो. एकदम सोपी कन्सेप्ट आहे. दिलेल्या प्रश्नातला मोठा आकडा जो असेल तो अंशात टाका, 105. लहान आकडा असेल तो छेदात घ्या, 3.5. आणि प्रश्नानं वेग किंवा वेळ विचारला तर या संख्येला गुणायचं 18/5 न. पॉईंट सोडून एक घर आहे, अंशात एक शून्य वाढला, पॉईंट कॅन्सल झाला. आता भाग जातोय का बघा, 35 एक 35, 35 त्रिक 105, उरला 0, 5 एक 5 आणि 5 सक 30. मग काय मिळाला, 18 गुणिले 6, 8 सक अष्टौदर्श. आता हे 108 आलं ना, याचं किलोमीटरमध्ये रूपांतर करताना ह्याला गुणिले घ्यायचा 5/18, 18 एक 18, 8 सक अष्टौदर्श आणि साही पंचे 30 किलोमीटर, म्हणजे एका सेकंदाला तो 30 किलोमीटर जाईल. प्रश्नामध्ये ऑप्शन नंबर 4 आहे प्रश्नाचा answer.